सुग्रीवा माझा ऐक.
बिभीषण समे न्यावा, सर्व प्रकार संरक्षावा, रावण करो नियमावा, घेई जीवायाची.
म्हणून सुग्रीवा बिभीषणाला बरोबरीने राक्षस मायावी माया अलगड करून काहीतरी असणार कपट करून माझ्या वानर आणि बिभीषणाला मारतील. सुग्रीवा, बिभीषणाचा सांभाळ कर, रामप्रभू बोलतात.
व्रता जल्पलयशी सारी रावणाशी, अभिषेकन बिभीषणाशी निज गजरे.
राजा सुग्रीवा, तुझ्यात जर ताकद असेल तर रावणाचा अंत कर आणि बिभीषणाला दिलेलं वचन लंकेच्या गादीवर बसव, त्याला राज्याभिषेक कर आणि जगाचा कारभार बघू दे. रामप्रभू असणारे सुग्रीवाला बोलतात.
व्रता गेला तो पण न मारवेची रावण, न कुडविता बिभीषण प्राणे लक्ष्मण.
विनाकारण मी केलेला पण वाया गेला. जर रावणाला मारू शकलो नाही, बिभीषणाला गादीवर बसू शकलो नाही आणि सुग्रीवा तुला सांगितलेल्या गोष्टी तर सगळ्या विसरलो. आता लक्ष्मण मेला, मी देखील मरेल.
सौमित्राचे निजबळे छेदीन रावणाची शिराळे, ते अवघेची व्रता गेले गणी.
मी माझ्या लक्ष्मणाच्या जीवावर रावणाचे 20 मुंडके छेदून टाकीन म्हणलो होतो. कोणाच्या जीवावर? माणसं म्हणतात, अहो, तुमच्यासारखे असल्यावर आम्ही काही करायला बसलो. काय करायला बसला? हाय तेवढं काय बसला, त्याच्या पलीकडे काही नाही. हा.
नामे चित्त वेधिले पाही, निज कार्याची आठवण नाही, पुढे पूर्व देखील काही ते तुझ पायी वेदू.
सांगितलं नामाचं एवढं महत्व आहे. या नाम साधनेमध्ये माझं चित्त आणि चैतन्य गुंतलं. नुसतं चित्त गुंतलं उपयोग नाही, चैतन्य सुद्धा मागे लागाव. चित्त चैतन्य एक रूप झालं आणि नामाच्या पाठी लागलं. नुसतं आम्ही म्हणायचं तन मन धनानी शरण आहे आणि आमचं काहीच नाहीये, असे असणारे राम बोलतात.
बाणासवे पर्वत सहित आलो नंदीग्राम त्वरित, देखिला बंधू भरत जैसा मूर्तिमंत श्रीराम.
बरोबर, कारण हनुमंत आलेत म्हणून सांगायला ते, हनुमंत आले म्हणून सांगायला लागले. बाणच डबल झाले.
सौमित्र माझी स्थितीगती, सौमित्र माझी धरती वृत्ती, सौमित्र माझी अडिळ शांती त्रिजगती माझा.
म्हणून लक्ष्मणाची ती लक्ष्मण जी माझी स्थिती आहे, लक्ष्मणाच्या योगाने मला गती आहे आणि लक्ष्मणाच्या योगानेच मी आटले. लक्ष आणि मन हे लक्ष्मण नाही. परमार्थाची साधना करताना लक्ष आणि मन लावून जर केला तर लक्ष्मण, देव लक्ष्मण नाही, आपला लक्ष्मण पाहिलेला नाही. हे लक्ष आणि मन.
सौमित्र माझा निजावा, सौमित्र माझा विसावा, सौमित्र माझा बोलावा, सौमित्र
स्व स्व म्हणजे आत्मा ना, आत्म्यामधला विसावा तो माझा लक्ष्मण. माणसं म्हणतात ना लक्ष लावून अभ्यास करणं, मग हे लक्ष माझा लक्ष्मण तोय.
सौमित्रे मोकलिता येत काही नाही श्री रघुनाथ, जळो जळो ही जीवित हाती
धिक्कार असो, एवढा मोठा माणूस आहे, लक्षात राहत नाही, मनात येत नाही. माणसं म्हणतात ना, अहो माणूस लय चांगला हो पण त्याच्या ध्यानात नाही. धिक्कार असो त्या जीवनाचा, असे राम बोलतात.
विभीषणाचा ऋणी मी झालो सकळ जणी, उत्तर न बोलवे वचनी लाज.
विभीषणाचं असणारं कर्ज माझ्यावर राहिलं, त्याला गादीवर बसवेन. माणसं नाही का म्हणजे तुम्हाला काय करायचं, उभा राहा, निवडून आणणं माझं काम आहे. पार्टी सगळीच पडली, ती ऋण आहे माझ्यावर, आता ते देणं होत नाही, सुग्रीवा तू दे.
तुझा सेल सामर्थ्य तरी निवटी लंकानाथ, अभिषेकी शरणांगत मदरुण मुक्त तू करी.
म्हणून सांगितलं तू आनंद असणारे अनेक प्रकारचे माझे जी संकट आहेत, या संकटाचं निरसन कर आणि एवढा आघात माझा निवारण कर. असे रामप्रभू कुणाला म्हणतात? सुग्रीवाला. सुग्रीव राजा कुणाचा आहे? वानराचा.
इतकोनी मी तुमचा कृतोपकारी जन्माचा ऋणी आहे सकळांचा बहुत
एवढं कार्य केलं की मी जगातून ऋणमुक्त झालो आणि जगामध्ये माझ्यावर केलेला उपकार मी विसरणार नाही. कोण देव भक्ताला म्हणतात.
म्हणून घातले लोटांगण सुग्रीव तुझे धरिले चरण, करावे किष्किंधा गमन विभीषणा.
म्हणून याच्याकरता लवकर या वानराला बरोबर विभीषणाला घे आणि कुठं जाय? किष्किंधा नगरीला. तू आता इथं राहू नको. कोण राम सांगतात, शक्ती झाली तुम्ही आता निघा, इथं राहू नका. रामप्रभू विभीषणा सुग्रीवाला बोलतात.
कृपा करावी वानरासी, मुख्य द्यावे प्रजेसी, भोगी स्त्री पुरुष राजासी, शरणागती कुडावी.
म्हणून सांगितलं परमार्थ करत असताना मुलाबाळाला चांगलं सांभाळ, लग्न झालं असलं तर बायकोला सांभाळ आणि घरात नीट राहीन मग पोट्या वाचव.
सौमित्रा वाचून जाण न वाचती प्राण सौमित्र गेला मोकलून उभ्या उभ्या प्राण सांडीन. 22.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. जनार्दन स्वामी एकनाथ महाराज की जय.
बाई झाली का घ्यायची? येते गेला लक्ष्मण तेथे स्वय जाईन, प्राण नराती अर्धा क्षण करीन गमान सांगाते.
हे सुग्रीवा, ऐक म्हणले, ज्या ठिकाणी लक्ष्मण गेलेला आहे त्या ठिकाणी मी जाणार आहे, माझ्या प्राणाचा त्याग केल्याशिवाय राहणार नाही, असे प्रभू रामचंद्र सुग्रीवाला बोलू लागले.
देवी शुष्काष्ट जळे कसे माझे अंगावर पले, गात्रे विकल झाली सकले शरीर तळतळ कापत.
सुग्रीवा, सुग्रीवा, माझा अंग तळतळ कापू लागलेला आहे, मला दहन सहन होत नाही सुग्रीवा, आता तू माझा ऐक, असे प्रभू रामचंद्र बोलू लागले.
सुग्रीव म्हणे रघुनाथा हे बोलणे नगडे सर्वता, तुझ विन राजभोगिता मादोत माता वाजती.
सुग्रीवानी सांगितलं, प्रभू रामचंद्र, तुझ्या विनी मला राज्य भोगणं हे मला योग्य नाही, असे सुग्रीव म्हणू लागले.
तुझ विन राजभोगणे ते देवी अभक्ष भक्षणे, तुझ विन स्त्री सेवने मातृगमन तो दोष.
अरे तुझ्या वेळी राज्य भोगणं म्हणजे न खाणं ते खाणं आहे. जर म्हणजे स्त्री भोग केला तर मातेशी गमन केल्याप्रमाणे मला आहे, असं सुग्रीव म्हणू लागला.
तुझ विन विषय भोग तो नावाचे रोग, कैसा संसार स्वर्ग रघुकुळ टिळक.
रामा, तुझ्या वेळी गौरी म्हणले, जर मला स्त्री भोग आहे तर रोग मला लागलेला आहे, असं म्हणलं.
एवढी गडबड करू नका, तुम्ही होळी नीट ऐका. हा, तुम्हाला वेळ लागत नाही. आम्ही कसंही वाचू पण उद्या ऐका पूर्ण. हा, आ तुझा सांडित रघुपती तेव्हा त्या शीघ्र शक्ती रावण येवनी शीघ्र गती घाट निश्चिती करील.
हे प्रभू रामचंद्र, सुग्रीव म्हणू लागलेला आहे, जर मी तुझ्यावर राज्य भोगू लागलो तर कवानच म्हणजे रावणी नामचा घात करील, असे बोलले सुग्रीव बोलत आहे.
मरावे जे रावण हट्टे ते किसानू देहाते, अनुसरल्या श्रीरामाते केवी मागुते परतावे.
हे रामा, रावणाच्या हाताने मेल्यापेक्षा तुझ्यापाशी मेलेलं बरं आहे, असं सुग्रीव म्हणले प्रभू रामचंद्राला बोलत आहे.
श्रीरामाईक सावधान एका एकी निर्वाण करू नये गापन तू रघुनंदन विवेकी.
हे रामा, एकाएकी तुम्ही असा निर्णय बदलू नका, तुम्ही विवेकी आहेत, ज्ञानी आहेत, असं तुम्ही रामाने ते करू नका, असं सुग्रीव बोलायला लागलेला आहे.
हा गेला आहे सर्व नाही. हा हा. जर निश्चय विचारिता चित्ती निर्वाण न करावे निश्चिती, गेला हे मारवती तो कार्य सिद्धी प्राप्ती साधिल.
हे रामा, असा निश्चय करू नका. हनुमंतराय गेलेले आहेत, कार्य निश्चित केल्याशिवाय राहणार नाही, असं तुम्ही काय करू नका असं बोलू लागलेलं आहे.
गंडी लोटली तीन प्रार रात्र उरली एक प्रार, आता येईल कपिंद्र औषधी भार घेऊनी.
अहो, तीन प्रहर रात्र गेलेले आहे, एक प्रहर रात्र राहिले आहे. आता हनुमंतराय येतील, औषध घेऊन येतील. आता हनुमंतरायाला बोलू लागलेला आहे.
हनुमान इथून गेला समाजाला निघून राहिला, येथे विलंब लाविला तो रिटा वैला न परतेना.
अहो, हनुमंतराय गेलेला आहे, उशीर झालेला आहे, रिकाम्या हाताने येणार नाही असा सुग्रीव प्रभू रामचंद्राला बोलत आहे.
काही पडिली असेल गुंती खेळे उठविल मारवती, अतुल तयाची शक्ती त्रिजगती नाटोपे.
अहो, काही गुंती झालेल्या असतात म्हणून उशीर झालेला आहे. हनुमंतराय तिन्ही लोकांमध्ये कुणालाच काय ऐकू शकणार नाही असं बोलायचं आहे.
आनंद जातुक महावीर मुखी राम नाम निरंतर, त्या कोणार्थ दुस्तर कार्य सत्वर साधिल.
अहो, मुखामध्ये रामनाम घेऊ लागलेला आहे असा हनुमंतराय, त्याच्याशी दुसरं कार्य कधी करणारा कुणी नाही असं सुग्रीव बोलत आहे.
ब्रह्मादी शक्ती करिता परते न मारवती, ऐसे न मानावे रघुपती शीघ्र गती येईल.
हे प्रभू रामचंद्र, ब्रह्मादिक देवाला सुद्धा एवढं कार्य होणार नाही तेवढं कार्य हनुमंतराय केल्याशिवाय राहणार नाही असं बोलू लागलेलं आहे.
तव उत्तरेच्या दिशा भागी जैसी दगदगी सागी, दिसताय लागवेगी एक स्वमार्गी देखिला.
असं बोलत असताना उत्तरेच्या भागाने आणि तसा एखादी मूस वाटावा तसा हनुमंतरायाचं आगमन येऊ लागलेलं आहे.
आधीच हनुमान दिशाळ उच्ची पर्वत सबल, जे कोणी आवा नर पाळ एक स्न्याळ पळाले.
आधी हनुमंतराय दिशा आहेत आणि त्याच्या क्षेत्रामध्ये आणि पर्वत बांधलेला आहे. दक्षिण उत्तर दिशेने हनुमंतराय येऊ लागलेले आहे. लाल बुंद त्या ताकद झालेला आहे.
एक लंगिले गिरी कंदरे, एकी पर्वत शिखरे, एकी समुद्राचे तीरे, एक उत्तरे पळाले.
वानर घाबरलेले आहेत, पळू लागलेले आहेत, काही म्हणजे दरीमध्ये लपू लागले, काही शिखरामध्ये पर्वताच्या शिखरावर गेलेले आहेत. अशी वानराचे सगळे फजिती झालेले, भयभीत झालेले आहेत.
एक गाले कपाटी, एक गाले दिसपुटी, एकी झाडा घातली मिठी, एक कण संकटी पडिले.
काही जण कपाटामध्ये म्हणजे लपून बसलेले आहेत, काही झाडावर चढलेले आहेत, काही झाडांना मिठी मारलेले आहेत. असे वानर सगळे लपू लागलेले आहेत.
एक भरले दस दिशा एकाचा दादला कसा, एक बोलावे ना सहसा, एकी दिवसा माझा दिला.
अहो, मिठी काही काचा घासा बसलेला आहे, काही म्हणजे बोलणं जोरातून निघाना अशी अवस्था वानराची झालेली आहे.
एक सरजावल्याची एक वृक्षाच्या हातवशी एका वैसे पर्वताची सन्मुखरणाची चालिले.
काही जण गोरक्षाला आवळून बसू लागलेले आहे, काही पर्वतावर गेले, पर्वतावर बघू लागलेले आहे. अशी अवस्था सगळ्या वानराची झालेली आहे.
एक वळीला भुजाती दात खाती करकराती एकी वळाली पुच्छाती व्यासुर रक्षिले कोणी.
आणि वानरा करकरा दात खाऊ लागलेले आहे, काही काही चपटी वळवल्या, काही काही हातामध्ये वृक्ष घेतलेला आहे.
वानर महाभया बीत पलक आंतरिकाय दिसत झाले इस्मित सकलिक.
वानर भयाभीत झालेले आहेत, पळू लागलेले आहेत, आंतरदिशेने काय येऊ लागलेला आहे असं वानराला वाटलं.
हे कोणी कपी जाकंडे गृह सजित काय बोलत रघुवीर.
प्रभू रामचंद्राने हातामध्ये धनुष्य घेतलेला आहे, बाण सज्ज केला आणि सगळ्या वानराला काय
सुग्रीवानी बिभीषण अंगदादी वानर गण माझ्या एका वचन अंतकरण करोनी परिसावे.
अहो अंगद आहे वानरा हो, माझा ऐका म्हणले. आणि काय झालेलं आहे वानराला?
भेन पळती वानर गण त्याची द्याव्या वेदान वागावे राक्षस दारू माया विराक्षस दारू न येतो धावो नाकाशी.
अरे राक्षस येऊ लागलेला आहे, माझ्या वानराला भेव दाखवू लागलेला आहे, माझ्या राक्षसाचा घात करण्यासाठी वानर
रूप धरून दिसाळ येते अग्निकल्लोळ मारू आला गोळंगोळ रूप विशाल भासत.
अरे विशाल रूप धरलेला आहे आणि कुणीतरी राक्षस बलाढ्य येऊ लागलेला आहे, माझ्या वानराला मारतो काय असे प्रभू रामचंद्र बोलू लागले.
भेल खावीत सर्वाची पलवी तसे वानराशी बाणी निवती मी आशी निमेष राजशी सत्वर.
अरे माझ्या वानराला भीती दाखवू लागलेला आहे, मी बाणाने त्याला मारल्याशिवाय राहणार नाही असे प्रभू रामचंद्र.
तो बाणी श्री रामचंद्र करामा जव संवार चापी सतीला शर तव कोपिंद ओळखिला.
प्रभू रामचंद्र क्रोध मान झालेला आहे, धनुष्याला बाण लावला आणि कानाडी वळले आहे. तोपर्यंत हनुमंतरायाला ओळखलं आणि हनुमंतराय आलेले आहे.
सवे बाण पुष्टी डोंगर दैसा दिसे कालाग्नी रुद्र रूप धरणी भयंकर येते सत्वर पातला.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. मारुतरायाने ढिसाळ स्वरूप धारण केलेलं आहे, हातामध्ये द्रोणागिरी आहे. भगवान प्रभू रामचंद्र वानर सुवेळे ठिकाणी आहे, तिथपर्यंत मारुतरायाचं उड्डाण आलेलं आहे.
सैन्याच्या मेळिकारी गिरी ठेवोनी पृथ्वीवरी नमावया कपी केसरी.
मारुती रायाने पर्वत त्या ठिकाणी पृथ्वीवर ठेवला.
वानर पाडी चालिला.
भगवान प्रभू रामचंद्राचा नमस्कार करण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी मारुतीराय निघाले.
क्षमा सांगावे भरतासी, उठवीन सौमित्रासी, निजाळवणी रावणासी अविदेशी शीघ्र येवो.
भरताला माझं क्षमा सांग, रावणाला मारल्याच्या नंतर लवकरात लवकर अयोध्येला येऊ, राम मारुतीला बोलतोय.
आज्ञापित भरत बाण बाणे करोनी नमन, गगना उसळला दान अर्ध क्षण न लागता.
बाणाने रामाला नमस्कार केला, आकाशात उडाला, आणखीन भरताकडे नंदीग्रामाला तो बाण निघाला.
बोलविता भरत बाणाची बाण उसळला का गगनाशी, येजू तळपे आकाशी तेने वेगे चालिला.
विजे जशी कडकडावी त्याप्रमाणे आकाशातून विजेसारखा बाण भरताकडे नंदीग्रामामध्ये येतोय.
लकलकीचा डोंगर जैसा दिसे रत्नाकार, ठेवोनी मेळीकार सत्वर दर्शन कपिंद्र चालिला.
पर्वत त्या ठिकाणी लखलख करू लागलेल्या रत्नाकार म्हणजे समुद्रातून जसे रत्न निघावे त्याप्रमाणे
लोटांगण श्रीरामचरण पुढत पुढत करीते मना, नमन सुग्रीव विभीषण अंगदादी जाण मेल्या.
लोटांगण भगवान प्रभू रामचंद्राला केलेल्या लोटांगण सुग्रीवाला बिभीषणाला सर्वांना नमस्कार केला.
नळनीळ जामवंत नमिली जुत्पती समर्थ, होवनी आदी 20 मिनिट काय बोलत कपिंद्र.
नळ नीळ जांबवंत हॅलो, कमी कमी केला आवाज. हॅलो, नळ नीळ जांबवंत यांना नमस्कार करून काय केलेलं नाही का?
मध विलंब लागला येत विघ्न उठली बहुत, औषधी आचादी पर्वत वेडा निश्चित लाविले.
मला औषध आणत असताना काही वेळ लागला, पर्वतावर औषध काही सापडणार, मग पर्वत आणला.
शक्ती झाली प्रतिहित काही नातवे मत, बहुत चुकुर झालं एक मग रघुनाथ स्मरेला.
त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर बेचैन झालो, प्रभू रामचंद्राचं चिंतन केलं, चिंतन केल्याच्या नंतर बुद्धी स्फुरली.
अंतरात्मा श्रीरामचंद्र बुद्धी दिली खडतर, समळ उपटोनी डोंगर मग सत्वर चालिलो.
बुद्धीचा दाता तो भगवान प्रभू आहे, त्यांचं चिंतन केल्याच्या नंतर बुद्धीची प्रेरणा झाली, मग सुचलं पर्वत आणला.
मार्गी एका सत्वर आश्चर्य वर्तले चोर, बाण पाटला वेग उत्तर अति सुंदर नामांकित.
येत असताना आचार्य त्या ठिकाणी मला पाहायला मिळालेला राम नामांकित बाण आला आणि माझ्या पायाला धरून
बाणी राम नाम देखता विस्मय झाला चित्ता, नामी अनुसरून तत्वता गेलो रघुनाथा बाणा संगे.
नामांकित बाण पाहिल्याच्या नंतर त्या बाणावर ओसरून त्या नंदीग्रामामध्ये मी पोहोचलो.
मी पामी वानर मी आवे की पाले खाईर मरकट नेने विचार भुलविले अंतर गेलो सत्वर बाणा संगे.
राम रामाची ध्वनी ऐकली त्या भरताच्या नंदीग्रामाच्या ठिकाणी राम नामाची बाण पाहिल्याबरोबर त्या ठिकाणी मी भुललो आणि बाणा सोबत गेलो.
नामे चित्त वेगले पायी निज कार्याचा जमनाई पुढे अपूर्व देखील काही तेही तुझे पायी निवेदू.
आपलं कार्य कारण भाव सर्व त्या ठिकाणी विसरलो आणि नंदीग्रामामध्ये पोहोचलो. क्षमा करा मला.
बाणा सभे पर्वत सहित आलो नंदीग्रामा त्वरित देखिला बंधू भरत जैसा मूर्तिमंत श्रीराम.
द्रोणागिरी पर्वतासह त्या ठिकाणी भरताच्या नंदीग्रामात आलो. भरताचा परिसर पाहायला आनंद वाटला.
राम भ्रमे भ्रमले चित्त क्रोधावेशाला तेत स्वामीत सांडोनी त्वरित येते रघुनाथ काला.
लक्ष्मणाला रणांगणाच्या सोडून या ठिकाणी रामचंद्र प्रभू काय आले, कारण भरत रामासारखा दिसायला असावा.
मी अविचारी मी वानर बोल बोलिलो खर तर अतिथी.